लिथियम बॅटरीसह काही उद्योग नागपुरात येत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे उद्योग येत आहेत. त्यातून युवकांना रोजगार मिळेल अशी प्रतिक्रिया आशिष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मात्र या विकासाला सुनील केदार यांचा विरोध आहे आणि ते त्याला अडचण निर्माण करीत आहे, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी त्यांनी जिल्हा बँकेच्या घोटाळ्यावरही भाष्य केले आहे.
अटकले आहे त्याचं कागद आता येतो, तो देखील आम्ही तुम्हाला ईमेलवर पाठवू. आपले काही प्रश्न असतील तर सांगावे. त्यापूर्वी उद्या दोन तारखेपासून बेमुदत असं ठिय्या आंदोलन जवळपास जिल्ह्यातले दोन ते अडीच हजार शेतकरी आणि जिल्हा सहकारी बँकेचे पीडित कुटुंबीय हे सावनेर येथे सुरू करतायत. त्यामध्ये आपण सर्वजणांनी सहभागी व्हावं. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांनी तीस तारखेला या संदर्भामध्ये वसुलीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सहकारी कायदाच्या अठ्ठ्याऐंशी कलमान्वये जी हिअरिंग ठेवली होती ती तडकाफडकी का रद्द केली, या सर्व संदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यातील जिल्हा सहकारी बँक बँक घोटाळ्यातील सर्व पीडित शेतकऱ्यांचं व खातेधारकांचं एक संशय त्यानिमित्ताने त्यांच्यावर नक्कीच आहे. आणि ह्या सर्व संदर्भामध्ये तात्काळ चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये न्यायालयाने दोषी ठरवलेल्या सुनील केदार व इतर गुन्हेगारांवरून वसुली करून ते जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व बँकेच्या खातेदारांना दोन महिन्यात वाटप करावी ही आमची प्रमुख त्याच्यामध्ये मागणी आहे. आपण अवश्य या आंदोलनाला यावं आणि जे पीडित शेतकरी आहे, नोकरदार पण त्याच्यामध्ये आहे, व्यापारी पण आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी हक्काची बँक म्हणून कोणत्याही जिल्ह्यामध्ये जिल्हा सहकारी बँक कार्य करत असते. सर्व गावांमध्ये असलेल्या सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून बावीस वर्षापासून पीक कर्ज जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणं हे बंद झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सावकाराकडून अवाजवी व्याजावर कर्ज घ्यावं लागत आहे. त्याच्यामुळे कित्येक आत्महत्या आपण जिल्ह्यामध्ये झालेल्या मागच्या काळात पाहिल्या. ह्या सर्व असंख्य अडचणीला समोर जात असताना संपूर्ण आर्थिक कणा जिल्हा बँकेच्या भरोश्यावर कोण्याही ग्रामीण जिल्ह्याचा असतो तो डळमळीत झाला आहे. अर्थव्यवस्था त्यामुळे कुठेतरी डबघाईस आलेली आहे. शेतकऱ्याचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली आहे. यासाठी न्यायालयाने सुनील केदारांना दोषी ठरवलं, त्यांना पाच वर्षाची शिक्षा त्या निमित्ताने दिलेली आहे. त्यांच्याकडून वसुली व्हावं हा कायदा आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी करता enquiry officer J N Patel साहेब त्या निमित्ताने रिटायर्ड जस्टिस अपॉइंटेड आहे. पण वारंवार बावीस वर्षापासून अशा तीन इन्क्वायऱ्या समोर करण्यामध्ये राजकीय दबाव वापरून सुनील केदार यशस्वी झाले. त्याच पद्धतीने दिलीप वळसे पाटलांवर त्यांचा दबाव आहे का, हा प्रश्न आमच्या समोर आहे. एकट्या जिल्हा परिषदेत तुम्ही पाहिले की दोनशे कोटी रुपये अटकले. ते दोनशे कोटी रुपये बावीस वर्षानंतर किती कोटी झाले असते, समजा ते एफडी तेव्हा ठेवले असते, कितीतरी कामं त्या निमित्ताने जिल्ह्यात होऊ शकले असते. अशा प्रकारचे कित्येक सहकारी संस्थांचे पैसे अटकले आहे, बँकांचे पैसे अटकले आहे. जर